नमस्कार मित्रांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या राज्यातील मेंढी पालन या व्यवसायास चालना देण्यासाठी भज-क प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना व इतर तीन योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान अशा एकूण चार योजना राबवण्यात येत आहेत. तरी या योजनांसाठी W W dot Mahamesh dot O R G या ऑफिशियल वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज घेण्यास सुरुवात झाली आहे. तरी तुम्ही या वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या योजनेचे संपूर्ण वेळापत्रक काय आहे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की योजनेसाठी अर्ज सुरू झाले आहेत. बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज घेतले जातील. तर सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर अर्ज केल्यानंतर लाभार्थ्यांची प्राथमिक निवड केली जाईल. तर प्राथमिक निवड ही तेवीस सप्टेंबर ते चार ऑक्टोबर या दरम्यान केली जाईल. त्यानंतर प्राथमिक निवड झालेल्या लाभार्थ्यांची कागदपत्रे अपलोड करण्यासाठी एक स्वतंत्र विंडो दिली जाईल. ती विंडो सात ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर या कालावधीपर्यंत चालू असेल. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर कागदपत्रांची स्क्रुटिनी केली जाईल. तर सोळा ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर या दरम्यान तुमची स्क्रुटिनी केली जाईल. त्यानंतर लाभार्थ्यांची अंतिम यादी जाहीर केली जाईल. तर ही यादी तेवीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या कालावधी या कालावधीमध्ये केली जाईल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.